नमस्कार मैत्रिणींनो, Ratna Bodke Recipeत आपलं स्वागत आहे. तर आजची आपली रेसिपी आहे छान अशी कुरकुरीत फ्लावरचे भजे. तर बटाट्याचे भजे खाऊन झाले, कांद्याचे भजे खाऊन झाले, तर आज थोडी वेगळी रेसिपी करूया. तर छान असे कुरकुरीत आपल्याला फ्लावरचे भजे काढायचे आहे, त्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. चला तर मग आपण बनवूया. तर इथं मी फ्लावर घेतले आपल्याला फ्लावरचे भजे बनवण्यासाठी. तर फ्लावर व्यवस्थित आपल्याला निवडून घ्यायची आहे. तर थोडेसे मोठे मोठेच आपल्याला तुकडे घ्यायचे आहे, खूप बारीक नाही कापायची, तर अगदी मोठे मोठे साईज ठेवायची आहे. अशी मोठी साईज ठेवायची आपल्याला भजे काढण्यासाठी. आणि फ्लावरचे भजे म्हटले ना अतिशय छान लागतात खायला, आणि तेही तांदळाच्या पिठामध्ये. तर आता आपण सर्व फ्लावर व्यवस्थित निवडून घेऊ. तर हे बघा, अगदी व्यवस्थित मी फ्लावर निवडून घेतली. तर हे बघा, मोठे मोठेच फ्लावर ठेवली, छोटी करायची नाही आपल्याला फ्लावर. तर अशा पद्धतीने थोडीशी मोठ्या साईजमध्येच निवडून घ्यायची आहे. तर फ्लावर निवडेपर्यंत मी पाणी गरम होत ठेवलं होतं. तर आता हे पाण्यामध्ये आपण व्यवस्थित उकळून घेऊया. तर हे बघा, पाण्याला उकळी आली. तर अगदी व्यवस्थित आपल्याला पाण्यामधून उकळून घ्यायची फ्लावर. थोडंसं मीठ घालायचं आहे आपल्याला. तर थोडं मीठ घातलंय मी, आणि अगदी थोडीशी हळद घालायची आहे. आणि अगदी व्यवस्थित आता आपल्याला उकळून घ्यायची पाण्यामधून. फ्लावर उकडते तोपर्यंत भज्यासाठी लागणारं साहित्य बघूया आपण. तर हे बघा, तांदळाचं पीठ घेतलंय मी इथं एक कप, मेजरमेंटचं कप आहे. तर कमी जास्त तुम्ही घेऊ शकता, असं काही नाही का इतकंच प्रमाण पाहिजे. तर तांदळाचं पीठ घेतलंय, अख्खे धने घेतले, जिरे, बडीशोप, कोथिंबीर, लाल तिखट, लसूण घेतलाय, आलं घ्यायचंय थोडंसं, अर्धा इंच आलं घ्यायचंय आणि चवीप्रमाणे मीठ घ्यायचंय. तर आपल्याला काय करायचंय, हे जे धने आहे ना मॅश करून घ्यायचे थोडेसे धने आणि बडीशोप आणि थोडेसे जिरे. तर अर्धा चमचा जिरे घेतले मी इथं. तर अगदी बारीक नाही करायचे आपल्याला, थोडेसे जाडसरच ठेवायचे. तर हे बघा, थोडेसे मी जाडसरच ठेवले, व्यवस्थित मॅश करून घेतले. तर आता आपल्याला काय करायचंय, लसूण, आलं आणि मिरची मिक्सरमधनं बारीक दळून घ्यायची. तर इथं मी ह्या अख्ख्या मिरच्या घेतल्या होत्या, काश्मीरी मिरची, पाण्यामध्ये अर्धा तास भिजवून घ्यायचे. तर आता व्यवस्थित आपल्याला मिक्सरमधनं दळून घ्यायचंय, एकदम बारीक दळून घ्यायचंय. तर हे बघा, व्यवस्थित बारीक दळून घेतले मी. तर आता आपल्याला बॅटर तयार करायचं आहे भज्यांसाठी. तर तांदळाचं पीठ घ्यायचंय. आपण जे धने, जिरे आणि बडीशोप मॅश करून घेतले हे घालायचे. थोडेसे लाल तिखट घेतली मी, तुम्ही तुमच्या आवडीप्रमाणे कमी जास्त करू शकता. तुम्हाला जर तिखट प्रमाणात आवडत असेल तर तुम्ही थोडं जास्त वापरू शकता. ओवा घ्यायचा आहे, हातावर मॅश करून घ्यायचा आहे आणि अगदी थोडीशी हळद घ्यायची आहे. आणि आता हे दळलेले मिश्रण घालायचे. मिरची, आलं आणि लसूण आपण जे दळून घेतलंय, थोडीशी कोथिंबीर आणि पाणी घालून मिक्स करून घ्यायचंय. थोडं थोडं पाणी घालायचंय, एकदम पाणी नाही ओतायचंय आपल्याला. तर जसं जसं पाणी लागेल तसं तसं पाणी घ्यायचंय. तर इथं मी मिक्सरच्या भांड्यामध्ये पाणी घालून ओतून घ्यायचंय. तर आपलं बॅटरही तयार झालंय. तर आता फ्लावर काढून घेऊया. फ्लावर हे व्यवस्थित आपण उकळून घेतली आहे. हे बघा, अगदी व्यवस्थित पाण्यामध्ये उकळून घेतली फ्लावर. तर आता काढून घ्यायची आपल्याला एका भांड्यामध्ये. तर एखादी गाळण घ्यायची आपल्याला, गाळणीमध्ये काढून घ्यायचे. माझ्याकडं ह्या पद्धतीची गाळणी मी यात काढून घेते. पाणी व्यवस्थित निचरून घ्यायचे. तर आता बॅटरमध्ये फ्लावर व्यवस्थित मिक्स करून घ्यायची. तर इथं एक चमचा मी तेल घातले. तेलाने छान असे भजे कुरकुरीत तयार होतात. तर एक चमचा तेल घालायचे. तर व्यवस्थित आपलं फ्लावरच्या भज्यांचं मिश्रण तयार झालंय. तर तेल गरम होत ठेवूया. तर आपल्याला इथं मीठ घालायचंय. मीठ मी इथं शेवटला घातलंय, अगोदर मीठ घालायचं नाही.
तर अगोदर मीठ जर घातलं ना बॅटर आपलं जास्त सैल होईल, त्यामुळे मी शेवटला मीठ घातलंय. अगदी तळायच्या वेळेस मीठ घालायचं आपल्याला. व्यवस्थित मिक्स करून घ्यायचे. चला, तेलही आपलं गरम झालंय, तर लगेच भजे काढून घेऊया. तर तेलही गरम झालं, व्यवस्थित आपल्याला भजे तळून घ्यायचे आणि मंद आचेवर आपल्याला तळायचे, म्हणजे छान असे कुरकुरीत भजे तयार होतील. जितके बेसन पिठाचे भजे खायला छान लागतात ना, अगदी तसेच तांदळाच्या पिठापासून केलेले भजे अतिशय छान लागतात खायला. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे अगदी कुरकुरीत होतात हे भजे. तर ह्या पद्धतीनं घरी तुम्ही नक्की ट्राय करून बघा. अगदी कुरकुरीत होईपर्यंत आपल्याला व्यवस्थित तेलामधून तळून घ्यायचे. तर हे बघा, अतिशय छान असा कलर आला आहे. तर अजून एक दोन मिनिटं आपण व्यवस्थित तळून घेऊ, म्हणजे छान असे कुरकुरीत तयार होतील. तर हे बघा, अगदी व्यवस्थित तळून झाले, एकदम कुरकुरीत तयार झाले. आता आपण काढून घेऊया प्लेटमध्ये. कसा आवाज येतोय, अगदी कुरकुरीत तयार झाली. तर आपण सर्व भजे ह्याच पद्धतीनं तळून घेऊया. अगदी छान असे आपले फ्लावरचे भजे तयार झाले. अगदी हे बघा कुरकुरीत, बघा कसा आवाज येतोय. तर अगदी परफेक्ट असे आपले भजे तयार झाले. तर तुम्ही चटणीसोबत खाऊ शकता किंवा टमाटर केचप सोबत पण खाऊ शकता. आपण खाऊन बघूया. हे बघा, अतिशय कुरकुरीत भजे तयार झाले. तुम्हाला जर व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. भेटू आपण अशाच एका नवीन रेसिपीसोबत. धन्यवाद.